श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. अभिमानाचा त्याग करणारा माणूस लोकांच्या प्रेमास पात्र होतो आणि राग सोडलेल्याला दुःख होत नाही. समर्थ म्हणाले, आपल्या अंगी अभिमान गर्वपणा आहे, परंतु मनुष्य देह जगत असताना जो अभिमान आहे, गर्वपणा आहे, तो बाजूला ठेवला पाहिजे. तुमचा प्रश्न अभिमान, राग आणि त्याग याबद्दल आहे. कोणत्या गोष्टीचा राग येतो, कोणत्या गोष्टीचा आपल्याला अभिमान वाटतो आणि कोणत्या गोष्टी बघा प्रत्यक्षपणे त्यागले पाहिजेत, कोणत्या गोष्टीचा त्याग केला पाहिजे. याचा अर्थ असा की अभिमान सोडल्यास माणूस इतरांच्या प्रेमास पात्र होत असतो, म्हणून अभिमान सोडावा. आपण अभिमानाला धरून बसलेलो आहोत, गर्वपणा, ताठा, अहंकार सर्व या गोष्टीला धरून बसलेलो आहोत. काय प्राप्त होणार आहे हो? विचार करा. कितीही तुमच्याजवळ जरी प्रॉपर्टी असली, कितीही बँक बॅलन्स असला, कितीही गाड्या जरी असल्या, काय हो घेऊन जाणार आहोत का आपण? नाही ना. सर्व नाशिवंत आहे. तरी सुद्धा नाशिवंत असणार हे माहीत असून सुद्धा आपण अभिमान उराशी बाळगून बघा प्रत्यक्षपणे बसलेलो आहोत. काय गरज नाहीये. समर्थ म्हणाले, जे शाश्वती आहे ना ते प्रत्यक्षपणे आपल्याला टिकवायचं आहे, ते माहीत असणं गरजेचं आहे. परंतु आपण आपल्यातला जो अभिमान आहे तो सोडायला तयार नाहीये. आपण अभिमान, आपण गर्वपणा धरून बसलेलो आहोत. गर्व, अभिमान, ताठा तो नाही आपल्या जवळ आला. समर्थांनी उत्तम प्रकारे आपल्याला जे विषय विकार प्राप्त करून दिलेत ना, हेच ते विषय विकार आहेत. यांपासून आपला देह कसा अलिप्त राहील हे पाहणं गरजेचं आहे. राग कोणाला येतं? ज्यावेळी आपण राग धरून बसतो, मनामध्ये बघा प्रत्यक्षपणे राग धरून बसतो, त्यावेळी बघा कुठलीही गोष्ट असू दे चिडचिडेपणा होत असतो. कुठल्याही गोष्टीला बघा आपलं मन लागत नाही. एखादी व्यक्ती काय बोलली की त्याला सुद्धा आपण उद्धटपणे बोलत असतो. मग समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे लोभ आणि अभिलाषा सोडल्यास माणूस श्रीमंत आणि सुखी होतो. लोभ सोडायला हवा. आपल्यामध्ये काय हाव कमी आहे? अहो मिळेल ते बघा, आपण प्रत्यक्षपणे दुप्पट कसं मिळेल हे पाहत असतो. अहो समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आहे तितके देवाचे ना, त्यामध्ये समाधान असणं गरजेचं आहे. परंतु नाही, मला डबल मिळाले पाहिजे. अभिलाषा जर आपल्या या देहाने सोडली तर माणूस श्रीमंत आहे आणि सुखी होईल. हे जीवनाचं खरं सत्य आहे. ज्याप्रमाणे ज्यात वृथा अभिमान न बाळगता साधेपणाने आणि समाधानाने जर आपण जीवन जगलो तर आयुष्यात आपल्याला काहीही कमी पडणार नाही. गर्वाचा त्याग केल्यास माणूस बघा प्रत्यक्षपणे सुधारलेला पाहायला मिळतो. ज्या व्यक्तीला खरंच राग येतो, प्रत्येक देहाला राग येतो, अशी कुठलीही व्यक्ती नाहीये की तिला राग येतो, राग येण येत नाही असं नाहीये, प्रत्येकाला राग येतो. परंतु काही जण बघा राग व्यक्त करत असतात, काही जण राग मनामध्ये धरत असतात. जे व्यक्त करत असतात राग प्रत्यक्षपणे बाहेर बघा दाखवत असतात, त्यांच्या मनामध्ये काहीच उरत नाही. परंतु जे मनामध्ये धरून बसलेले आहेत ना, त्यांना ते बघा जसं झाडाला काटे असतात ना, त्याप्रमाणे ते टोचत राहतात. म्हणून सुख आणि दुःख हे आपल्याला पाहायला नक्कीच मिळेल. समर्थ म्हणाले, गर्व सोडा, राग आलेला प्रत्यक्ष टाळा, इच्छांवर नियंत्रण ठेवा आणि आपल्या अं बघा प्रत्यक्षात या देहामध्ये असणारा जो लोभ आहे तो बाजूला सारा. आपल्या देहाला समाजात मान मिळावा यासाठी आपली मनशांती आहे. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने मनुष्य श्रीमंत व समाधानी कसं होईल हे पाहणं गरजेचं आहे. यामध्ये खरं जीवनाचा सार आहे. म्हणून समर्थ म्हणाले, अभिमान नको. एक व्यक्ती होता एका गावामध्ये, तो इकडे तिकडे दररोज बघा त्या घरामधून या घरामध्ये, या घरातून त्या घरामध्ये, असा दररोज इकडे तिकडे प्रवास करायचा. परंतु त्याला कोणीतरी सोन्याचे वीस लाडू देऊन म्हटलं की या लाडूंचा मान ठेवा. कोणीतरी एक दुसरी व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीने बघा प्रत्यक्षात वीस सोन्याचे लाडू दिले आणि सांगितले, या लाडूंचा तुम्ही मान ठेवा आणि जेवताना फक्त एकच लाडू खायचा. आता ते गाठोडं घरी आणलेलं होते ना, जेवताना त्यांना लाडूची आठवण झाली नाही. त्यांनी गाठोडे उघडून पाहिलं तर त्यात वीस सोन्याचे लाडू होते. तेव्हा त्यांना कळून चुकलं, आपण त्या गाठोड्याला आणि त्यातल्या लाडूंना कमी लेखत होतो, पण, पण ते मौल्यवान होते. त्या व्यक्तीला माहीत नव्हते की सोन्याचेच लाडू आहेत. ज्या व्यक्तीने आणले होते प्रत्यक्ष त्या व्यक्तीच्या हातात दिले आणि त्यांना सांगितलं, जेवताना दररोज एक लाडू खायचा. त्या व्यक्तीला वाटलं की लाडूच आहेत, परंतु या व्यक्तीने सांगितलं होतं की सोन्याचे लाडू. आता सोन्याचे लाडू कोण खाणार आहे का? नाहीये. परंतु त्या लाडूला त्यांनी कमी लेखलं ना. म्हणून कधी कुणाला कमी लेखू नये. आपल्याकडे जे आहे ना त्याचा अभिमान बाळगण्याऐवजी जे नाही त्याचा लोभ न करता जे आहे त्यात समाधान मानलं किंवा त्यामध्ये समाधानी राहिलास तर इतरांना कमी लेखू नकोस. कारण कोणामध्ये आणि कशात कितीही मोठेपणा असू शकतो. खरंच संघर्ष प्रत्येकाला करावा लागतो आणि संघर्षातूनच सामर्थ्याची खरी परीक्षा आपल्याला पाहायला मिळत असते. म्हणून आपल्या अंगी अभिमान नसावा. अभिमान बाळगून गर्वपणा अंगी आणून काहीच साध्य होणार नाही हो. कारण मनुष्यदेह ज्यावेळी आपल्याला समोरची व्यक्ती आपल्याकडे पाहत असते त्यावेळी आपल्याला प्रत्यक्षपणे बघा आपली परीक्षा पाहत असते, आपल्या देहाचा स्वभाव पाहत असते. आपल्याला जिथे बोलावलेलं आहे त्या बघा एखादा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी ज्यावेळी आपल्याला बोलावते त्यावेळी प्रत्यक्षात आपल्याकडेच नजर असते की ही व्यक्ती कशा प्रकारे वागत आहे. जर बघा एखादा भुफे लागलेला असेल, जेवणाची रांग लागलेली असेल, तिथे आपण बघा हावऱ्यासारखं करत असलो तर विचार करा, लोक दुसऱ्या वेळेला आपल्याला बोलावणारच नाही.
परंतु बघा, आपला जो स्वभाव आहे ना, त्या स्वभावामध्ये जर आपण बदल केला, उत्तम प्रकारे वागायचं ठरवलं, उत्तम प्रकारे आपला स्वभाव ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे बघा बदल केला, तर निश्चितच उत्तम प्रकारे आपल्या देहाला मान मिळेल, सन्मान मिळेल. परंतु चुकूनही आपल्या बाबतीत लोभ, गर्वपणा, मत्सर, राग अजिबात येता कामा नये. म्हणून समर्थ म्हणाले, अभिमानाचा त्याग करणारा माणूस लोकांच्या प्रेमास पात्र होतो आणि राग सोडलेल्याला अजिबात दुःख होत नाही. म्हणून राग कधीही मनामध्ये धरून ठेवायचा नाही. जय जय रघुवीर समर्थ.